कुणी कुणाला धमकावलं तर घरात घुसून मारू नाना पटोले यांचा रोग कुणाकडे पक्षाला शिस्त असली पाहिजे स्व पक्षापेक्षा स्वतःला मोठं समजणाऱ्या पक्षात स्थान नाही कुणी कुणाला बोललं किंवा धमकावलं तर त्याच्या घरात घुसून मारू असं खळबळजनक विधान करत काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी भंडाऱ्यामध्ये कार्यकर्त्यांना सज्जड दम दिला भंडाऱ्यामध्ये सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगलेली आहे काँग्रेस कमिटीच्या वतीनं भंडाऱ्यात कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना नाना पटोले बोलत होते यावेळी खासदार डॉ प्रशांत पडोळे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना नाना पटोले यांनी कार्यकर्त्यांना इशारा देत दे सांगितलं की काँग्रेस पक्ष हा शिस्तप्रिय पक्ष असून पक्षापेक्षा मोठं समजणाऱ्या व्यक्तीला इथे स्थान नाही जातीच्या आधारावर निवडणुका लढायला गेलो तर आपला सत्यानाश होईल कालपर्यंत जे झालं ते आता उद्या होता नये सर्वेमध्ये ज्या उमेदवाराचं नाव समोर येईल त्यांनाच काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दिली जाणार कुणी कुणाला बोललं किंवा धमकावलं तर त्याच्या घरात घुसून मारू तसेच मुक्त भारत करू अशा नरेंद्र मोदींच्या भाजपात काँग्रेसचे अनेक लोक गेलेत आणि आता काँग्रेस युक्त भाजप झालेली आहे त्यामुळे अनेक आले अनेक गेलेत मात्र गेले काँग्रेस पक्ष संपू शकलेला नाही असं म्हणत नाना पटोले यांनी भंडाऱ्यात काँग्रेस कार्यकर्त्यांना आगामी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सज्जड दम दिलाय नाना पटोले यांनी आगामी निवडणुकीच्या तयारीला लागा असे देखील कार्यकर्त्यांना सांगितलं आहे जातीच्या हा वेळ निवडणूक लढायला गेलो काम काय झाला सरकारला त्यामुळे काय समीकरण ठेवले सर्वेमध्ये काय काय त्याच्यावर लप काही आता कालपर्यंत झालं ते कालपर्यंत आता उद्या होता कामाला कोणी कोणाला फोन लवकर सगळ्यांना सांगून ठेवलेलं आहे डोळं मिळालं आणि काही झालं त्याच्या खरंच माहिती अक्षरामध्ये आणि पक्षामध्ये स्थिती वागलो नाही पक्षापेक्षा मोठ समजणारा व्यक्ती अजिबात मी पण कार्यकर्ता मी मी जेव्हा कार्यकर्ता म्हणून वागतो तर सगळ्यांनी कार्यकर्ता बोलायचा नेता म्हणायचं कारण मी जाक्षाच्या आम्ही कार्य सर्वेच्या आधारावर ज्या पद्धतीनं ज्या ज्या प्रभागावर आणि नगराध्यक्षांच्या मध्ये ज्याचं शहरामध्ये ज्याला लोकांची पसंत असते याच उमेदवारांना आपण तिकीट देणार आता या शहरामध्ये मी एक गोष्ट सांगतो आलो सगळे जण सांगतात की आम्हाला तिकीट झाली मी सातत्यानं सांगतोय की अजूनही कोणाला तिकीट झालेली नाही हे जे घेऊन चालतात ना आणि म्हणून मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की काही लोकांच्या डोक्यात असं ते काढलं पाहिजे आणि दुसरं मी आहे म्हणून पक्ष आहे असं कोणी डोक्यात ठेवू नका संपू शकत नाही सांगितलं की काँग्रेस मुक्त भारत आम्ही करू म्हणजे आता उलट काँग्रेसचे लोक घेऊन भाजपमध्ये गेले आणि भाजप युक्त काँग्रेस झाली पण महाराष्ट्रातली आणि भारतातली जनता भंडाऱ्याच्या जनतेनं काँग्रेसचा साथ सोडलेला नाही आणि काँग्रेसच मी तुम्हाला आतापासून सांगतो या ठिकाणी काँग्रेसच तिरंगा हा भंडारा नगरपालिकेवर खडकल्याशिवाय राहणार नाही बिरो रिपोर्ट एसवीन मराठी भंडारा